नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून ही ब्रेकिंग न्यूज दिलासादायक आहे. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पगारवाढीसह मिळणार दोन मोठे आर्थिक लाभ. या संदर्भामध्ये राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी महत्त्वपूर्ण बातमी. पगारवाढीसह मिळणार दोन आर्थिक लाभ. चला तर बातमीचे शीर्षक पाहू. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी बातमी, पगारवाढीसह मिळणार दोन आर्थिक लाभ. चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची महत्त्वपूर्ण बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या पगार संदर्भात. कोणत्या कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार, किती पगार वाढणार, पगारवाढीचे कारण काय, या सर्व प्रश्नाचे उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून आवश्यक हमखास पहा. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांच्या आताच्या घडीची महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीसह दोन आर्थिक लाभ मिळणार आहेत. एक, आर्थिक वाढ मध्ये पगार वाढ, पेमेंट इन्क्रीमेंट. दरवर्षी कर्मचाऱ्यांनी माहे जुलै महिन्यामध्ये वार्षिक वेतन वाढ लागू करण्यात येते. वार्षिक वेतन वाढ लागू झाल्यानंतर वेतनात देखील देय आणि भत्ते वाढते आणि राज्य कर्मचाऱ्यांना पगारवाढीसह दोन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. महागाई भत्ता वाढ या संदर्भामध्ये राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जानेवारी 2000 पासून 2% DA वाढ लागू करण्यात येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना एकूण DA 53% वरून 55% इतका होणार आहे. याबाबत अधिकृत निर्णय हा जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत घेतला जाण्याची शक्यता आहे. तर सुधारित वेतन श्रेणी हा एक महत्त्वाचा लाभ आहे. सातव्या वेतन आयोगानुसार अनेक पदांच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी वाढून आल्या आहेत आणि अशा पदाच्या वेतन श्रेणीच्या संदर्भात कर्मचाऱ्याच्या अनुषंगाने आणि सुधारणा करण्याच्या अनुषंगाने राज्य शासनाने गठीत केलेल्या समितीचा अहवाल राज्य सरकारकडे सादर केला आहे. या अहवालानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच मंजुरी दिली जाणार असल्याचे उत्तर समोर येत आहे की ज्यामुळे पदाची वेतन त्रुटी आहेत अशा पदांना वेतन त्रुटी लागू करण्यात येईल. सुधारित वेतन श्रेणी 2016 पासून सातव्या वेतन आयोग हा 2016 पासून लागू असल्याने वेतन त्रुटी फरक हा 2016 पासून वेतन फरकासह सुधारित वेतन लागू केले जाणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much, lot of thanks.